श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, आयुष्य संकटाने वेढलेलं आहे, त्यामुळे सोमवारी करा हे सोपे उपाय. कर्ज, आजार, मानसिक ताण, मोठ्यातली मोठी अडचण होईल दूर, सदैव राहील महादेवाची कृपा. आता लवकरच महाशिवरात्र आली आहे. तुम्ही जर हे उपाय केले तर महादेवाची तुमच्यावर कृपा आणि आशीर्वाद राहणार आहे. म्हणून हे उपाय नक्की आजपासूनच सुरुवात करा. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. या दिवशी मनापासून भगवान शिवाची आराधना केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. सोमवारच्या उपवासाचे विशेष महत्त्व आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी सोमवारी या उपायांचा अवलंब करावा. त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. सोमवारी उपवास आणि उपासना करून इच्छित वरदान मिळू शकते. रविवारी रात्री कच्चे दूध उशाशी ठेवून झोपावे आणि सोमवारी सकाळी ते बाबळीच्या झाडाला अर्पण करावे. असे केल्याने चंद्रदोष दूर होतो. सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. कपाळावर चंदनाचा टिळक लावून घराबाहेर पडावे. पाण्यात केशर मिसळून शिवलिंगाला अभिषेक केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. शिवलिंगावर जुईचे फूल किंवा त्याचा हार अर्पण केल्याने वाहन सुख मिळते. सूर्योदयाच्या वेळी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. सोमवारी सकाळी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. सोमवारी मधाचा अभिषेक शिवलिंगावर केल्यास नोकरी किंवा व्यवसायात येणारे अडथळे दूर होतात. सोमवारी शिवलिंगावर दूध मिश्रित जल अर्पण केल्याने संपत्तीचे मार्ग तयार होतात. सोमवारी संध्याकाळी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून दान करावे. या उपाय पितृ उपाय हा उपाय पितृदोषाचा प्रभाव कमी करतो. सूर्यास्तानंतर शिवमंदिरात दिवा लावा आणि ओम नमः शिवाय चा जप करा. असे मानले जाते की सोमवारी पांढऱ्या गाईला पोळी आणि गूळ खाऊ घातल्याने सर्व त्रास दूर होतात. सोमवारी दूध, दही, पांढरे वस्त्र, साखर इत्यादी पांढऱ्या वस्तूचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी खीर वाटणे देखील शुभ मानले जाते. सोमवारी लोक शंकराला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतात. दर सोमवारी महादेवाची नित्यनियमाने पूजा केल्याने सर्व अडचणी दूर होतात असं मानलं जातं. सोमवार हा भगवान भोलेनाथला समर्पित आहे. सोमवारी भगवान शंकराची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. सोमवारी भाविक उपवास करतात आणि खऱ्या मनाने भगवान शंकराची पूजा करतात. असे म्हणतात की भोलेनाथ अतिशय भोले असून भक्तावर लवकर प्रसन्न होतात. तसेच या दिवशी लोक भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतात.
असे मानले जाते की सोमवारी काही सोपे उपाय केल्यास कर्जापासून मुक्ती मिळू शकते. चला या उपायांबद्दल आज आपण जाणून घेऊया. जीवनातील सर्व अडचणी होतील दूर. सोमवारी मनापासून भगवान शिवाची आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी सोमवारी सकाळी उठून स्नान करून शंकराची पूजा करावी. अभिषेक केल्याने महादेव होतील लवकर प्रसन्न. सोमवार हा शिवपूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी भोलेनाथाचा अभिषेक करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी शिवलिंगावर चंदन, अक्षता, बेलाची पाने, धतुरा, दूध आणि गंगाजल अर्पण केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात असं मानलं जातं. कर्जापासून मुक्त होण्यास मदत करतो हा उपाय. शिवपुराणानुसार जर तुम्ही कर्जाच्या समस्येने त्रस्त असाल तर सोमवारी अक्षता म्हणजेच तांदूळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. यामुळे कर्जाच्या समस्येतून दिलासा मिळतो. या उपायाने जीवनातील अडथळे दूर होतील. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. सोमवारी हा उपाय केल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. वैवाहिक जीवन होईल सुखी. सोमवारी भगवान शंकराला तूप, साखर, गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करा. खूप शुभ मानलं जातं. भोलेनाथाची उदबत्ती आणि दिवा लावून आरती करावी आणि प्रसाद वाटप करावा. असं केल्याने शिवाच्या कृपेने सर्व संकटे दूर होतात आणि वैवाहिक जीवनात सुख शांती नांदते. कुटुंबात परस्पर प्रेम राहील कायम. पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सुख सुविधा वाढतात आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. शिवपुराणानुसार भगवान शंकराला गव्हापासून बनवलेले पदार्थ अर्पण करणं श्रेष्ठ मानलं जातं. तसेच सोमवारी गहू दान केल्याने कुटुंबात वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात नांदेल सुख शांती. सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने भगवान शंकराची विशेष कृपा प्राप्त होते. या दिवशी कच्च्या गाईचं दूध शिवलिंगावर अर्पण करणं देखील एक प्रभावी उपाय मानला जातो. सोमवारी अंघोळ केल्यावर पांढरे वस्त्र परिधान करावे. या दिवशी पांढऱ्या रंगाचे खाद्यपदार्थ गरजूंना दान करावे. यामुळे कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि घरात सुख शांती नांदते. सोमवारी शंकराची उपासना आपण करतोच, शिवाय ज्योतिषशास्त्रात दिलेले तोडगे केले असता दूर होतील आर्थिक शारीरिक, मानसिक अडचणी. सुख दुःख हा आयुष्याचा भाग आहे. मात्र काही लोकांच्या आयुष्यात दुःख, संकट, आजारपण संपण्याचे नावच घेत नाही. त्यामागे इतरही कारणे असतात. मात्र त्यातून सुटका करणारा मार्ग प्रत्येकजण शोधत असतो. ज्योतिषशास्त्रात त्या दृष्टीने सोमवारी करायचे तोडगे सांगितले आहे. देवाधिदेव महादेव यांना आशुतोष असेही म्हटले जाते, कारण ते लवकर संतुष्ट होतात. दिलेले तोडगे केले असता त्याची कृपा प्राप्त होण्यास लवकर मदत होते. त्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. लवंग. सोमवारी भगवान शिवाची पूजा करा आणि शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याचा अभिषेक करा. यानंतर तुमच्या हातात दोन लवंगा ठेवा आणि तुमचे दुःख अडचणी देवाला सांगा आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळावा म्हणून प्रार्थना करा. त्यानंतर नमस्कार करून त्या लवंगा शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय केल्याने पैशाशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील आणि अडचणीतून मार्ग निघेल. दोष दूर करण्याचा मार्ग. जर एखाद्या व्यक्तीच्या समस्या सुटत नसतील आणि आर्थिक नुकसान होत असेल तर ती व्यक्ती शनी दोषाने ग्रस्त असण्याची शक्यता आहे. अशा लोकांनी दर सोमवारी शिवलिंगाची पूजा करून त्यावर पाण्याचा अभिषेक करावा आणि काळे तिल अर्पण करावेत. आपल्या आयुष्यातील नकारात्मक घटना, नकारात्मक ऊर्जा काळ्या तिलाच्या रूपात शिवशंकराच्या पायी अर्पण केल्याने ती नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. इच्छापूर्तीचे उपाय. सोमवारी शिवशंभोला पाणी आणि दुधाचा अभिषेक घालून हातात दोन लवंगा, पाच सुपारी आणि पाच नागवेलीची पाने घ्या आणि तुमच्या मनातील इच्छा सांगा. ती पाने श्रद्धेने डोळ्यांना लावा आणि शिवलिंगाला अर्पण करा. सलग चार सोमवार हा उपाय हा उपाय केल्याने कामाच्या मार्गातील मुख्य अडथळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येईल. भगवान शिवाच्या इच्छा पूर्ण करणारा मंत्र कोणता आहे? इच्छापूर्तीसाठी मंत्राचा जप करण्यासाठी शांत ठिकाणी बसा, डोळे बंद करा आणि तुमच्या हेतूवर लक्ष केंद्रित करा. नंतर प्रामाणिकपणे आणि भक्तीने ओम नमो भगवते रुद्राय हा मंत्र जप करा. जप करताना तुमची इच्छा पूर्ण होत आहे याची कल्पना करा. सर्वोत्तम परिणामासाठी ही पद्धत दररोज पुन्हा करा. शिवलिंगावर पाणी कसे घालावे? शिवलिंगाच्या मध्यभागी अशोक सुंदरी आहे आणि तळाशी माता पार्वतीचा पवित्र हात आहे. येथे पाणी अर्पण करताना नम श्री जग जगदंबिकाय नमचा जप करा. शेवटी शिवलिंगावरच पाणी ओतावे. पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय तीन वेळा किंवा सखोल साधनेसाठी सात किंवा अकरा वेळा जप करावा.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की आयुष्य संकटाने वेढलेलं आहे, त्यामुळे सोमवारी करा हे सोपे उपाय. कर्ज, आजार, मानसिक ताण, मोठ्यातली मोठी अडचण होईल दूर. सदैव महादेवाची कृपा राहील. तसेच कोणते उपाय केले पाहिजेत, सोमवारी उपाय केल्याने कोणते फायदे मिळतात, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.